वेट लॉस म्हटलं ना, सगळ्यात पहिलं काकडी गाजर येतं, येतंच येतं, हमखास येतं. आणि मग काही लोकं सांगतात की काकडी गाजर जेवणाच्या आधी खायचं असतं, काही लोकं सांगतात जेवणात खायचं असतं, काही लोकं सांगतात मग काकडी गाजर आणि वाटीभर दही खायचं असतं. तर ही जे काही मिसकन्सेप्शन आहेत काकडी गाजर आणि दहीचे, ते जर तुम्ही सॉल्व्ह केले तर आवडेल मला.
काकडी गाजर असा विचार करण्यापेक्षा कसं आहे, सलाड कोणतं किंवा हे जे काही म्हणतात ह्याच्यामध्ये फायबर जाणं हा भाग अपेक्षित आहे.
ओके.
तर त्यामध्ये समजून घ्या की फक्त काकडी गाजरमध्येच फायबर आहे असं नाही आहे ना.
हा ना.
पालेभाजी जे खाता तुम्ही, पालक, चाकवत, तांदळी, चुका, माठ, कांद्याची पात, करडई, ह्याच्यामध्ये सुद्धा फायबर आहेच ना.
बरोबर.
तर तुमच्या आहारामध्ये तंतुयुक्त पदार्थांचं सेवन तुम्हाला वाढवायचं आहे.
नक्कीच.
ह्याच्या म्हणजे प्रिन्सिपली त्याच्या मुळाशी काय आहे, काकडी गाजर किंवा सगळ्या पालेभाज्या खा म्हणण्याच्या मुळाशी काय आहे, तर तुमच्या आहारात तंतुमय पदार्थांचं सेवन वाढलं पाहिजे. त्यातलं जे सेल्युलोज आहे त्याच्याबरोबर शरीरातनं एक्सेस असलेलं फॅट बाहेर जाणार आहे, तर त्यासाठी आपल्याला ते खायचं आहे.
जातं.
पण उगीच मला सांगा ना, फक्त काकडी गा गाजराला फार अरे वा काय हा हा काय काकडी सुंदर आहे असं होत नाही ना सर.
नाही, नक्कीच नाही.
हा, म्हणजे आपल्या जिभेला टेस्टबड्स आहेत ना, उगीच शेळीने गवत खाल्ल्यासारखं आपण काकडीन गाजर खात बसलो तर त्याला मजा नाही ना सर, त्यातनं तृप्ती मिळणार नाहीये.
करेक्ट. <laughs> नक्कीच, नक्कीच. नक्कीच.
तर ते त्याचा आहारात समावेश किती असला पाहिजे, तर सलाड म्हणून मी म्हणलं ना चार स्लाइस, मी माझ्या पथ्याच्या कागदात लिहिलेलं आहे सलाड किती असावं, चार स्लाइस. मग टोमॅटो असेल तर एक टोमॅटो खा, सगळ्यातले घेत असेल तर प्रत्येकाचे दोन दोन स्लाइस घ्या. असं बाउल भरून सलाड खाणं एक्सपेक्टेड नाही.
नाही.
आपली बॉडी काय फक्त सेल्युलोज पचवण्यासाठी बनवलेलीच नाहीये. तर त्याच्यामुळे असं आहे की हे सगळं कॉम्बिनेशनमध्ये असलं पाहिजे.
पण मग ते.
मग काकडी गाजरच्या बरोबर तुम्ही म्हणलं असं पालेभाज्या खाण्यामध्ये येऊ द्या ना, ह्या सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या खाण्यामध्ये आल्या पाहिजेत, त्याच्यातनंही फायबर चांगल्या पद्धतीने.